Hi friends, मी प्राजक्ता आणि इथे आपण शिकतो आहे इंग्लिश बोलायला, तेही मराठीमधून. आज थंडी आहे. It's cold today. It's cold today. मला थंडी लागत आहे. I am feeling cold. I am feeling cold. Woolens आपल्याला उबदार ठेवतात किंवा गरम ठेवतात. Woolens keep us warm. Woolens keep us warm. Hot नाही म्हटलं आहे आपण इथे, वॉर्म म्हटलेलं आहे. हिवाळा लागला. Winter started. Winter started. थंडी पडू लागली. It's getting cold. It's getting cold.